बदलापुरात व आजूबाजूच्या परिसरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसून येते. अशीच एक घरफोडीची घटना वांगणी डोणे येथून समोर आली आहे. वांगणी परिसरातील डोणेवाडी येथे राहणारे चिमन शंकर ठोकळ हे त्यांच्या कुटुंबियांसह 20 डिसेंबर 2023 रोजी रात्री 8 वाजता घरातून निघाले. त्यांनी वांगणी स्टेशनवरून 9 वाजून 5 मिनिटांची रेल्वे पकडून ते रामेश्वर या तीर्थक्षेत्रात गेले होते. त्याच दिवशी पहाटे 4च्या सुमारास त्यांच्या घराचं कुलूप फोडून 4 चोर घरात शिरले. या चोरांचा घरात शिरतानाचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. सुदैवाने या कुटुंबियांनी घरातील सोने व काही रक्कम आधीच बँकेमध्ये ठेवली होती. 28 डिसेंबर रोजी जेव्हा हे कुटुंबीय घरी परत आले तेव्हा घरातील साहित्य विखुरलेले होते. या चोरांनी घरातील 10 सोन्याचे मणी, चांदीचे 2 छल्ले, चांदीची वाटी व इतरही काही साहित्य हे चोरून नेले असल्याचं चिमण ठोकळ यांनी सांगितलंय. त्यासंबंधित निवेदन देखील त्यांनी बदलापूर ग्रामीण पोलिसांना दिलंय व चोरीला गेलेल्या वस्तूंचा शोध घेण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, 2 piece suit, 3 piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक न अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.